मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये मी तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की अद्वैत ह्या कलाला सांगतो की ह्या जे काही आपल्याला नवीन प्रोजेक्ट मिळालेला आहे त्यासाठी मला तुझी खूप मदत लागेल, त्यामुळे तू काही डिझाईन्स तयार ठेव, मी पटकन ऑफिसला जाऊन येतो असं पण अद्वैत या कलाला सांगतो आणि ऑफिसला इकडे बाहेर जातो. तर कला किचनमध्ये जाते, तर आबाजवळ सरोज बसलेली असते. तर आता इकडे सरोज ही या कलाला सांगते की ह्या ज्या काही डिझाईन्स करायच्या आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहे, कारण आपलं हे प्रोजेक्ट खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे ह्या डिझाईन्स अगदी मन लावून करायच्या आहे. तुला जर एखादी सेपरेट रूम हवी असेल तर मी तीसुद्धा तुला उपलब्ध करून देते, परंतु डिझाईन अगदी छान प्रकारे तयार झाल्या पाहिजे असे पण ही आता सरोज जेव्हा ह्या कलाला सांगत असते त्यावेळी संगीताबाई खूपच खुश झालेल्या असतात. नाहीतर एक काम कर, तू आपल्या गेस्ट रूममध्ये जरी गेली ना तरी पण काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण तिथेसुद्धा तुला कोणी डिस्टर्ब करायला येणार नाही आहे. तू तिथे जा आणि त्या डिझाईन्स छान प्रकारे तयार कर असं पण सरोज मॅडम ह्या कलाला सांगतात. तर कला बोलते की खरोखर सरोज मॅडम मी नक्कीच मन घालून त्या डिझाईन्स तुम्हाला पूर्ण करून देते असे पण ही कला आता ह्या सरोज मॅडमला शब्द देते. त्यानंतर आता इकडे हे सर्व बघून आबा पण खूप खुश होतात. आबा बोलतात की खरोखर सरोजला आता कुठेतरी कामाचं महत्त्व कळालंय, त्यामुळे ती सरोज आता आपल्या कला प्रकारे बोलते असे पण इकडे आता हे आबा आपल्या मनाशी बोलतात. इकडे आपले आबा बोलतात की खरोखर मला तर आज खूप सरोजचा अभिमान वाटायला लागलाय, कारण आज एक छानशी जागासुद्धा कलाला या सरोजने काम करण्यासाठी दिली. म्हणत लगेच आबा या आई अंबाबाईचे आभार मानतात. दुसरीकडे आता सरोज मॅडम ह्या अंजूला आपला नाश्ता रूममध्ये आणून देण्यासाठी सांगते. इकडे आता सरोज मॅडम रूममध्ये येतात, तर आता सरोजच्या पाठीमागे ही रोहिणी पण येते. इकडे रोहिणी लगेच बोलते की सरोज वहिनी तू तर तुझी चाल उलटीच खेळायला लागली ग, काय करते ना ते सर्व मला समजतं, मला फक्त एवढंच कळतं की तू फक्त या कलाला आणि या अद्वैतला दोघांना एकमेकांना देण्यासाठी वेळच मिळणार नाही, हे तू अटॅचमेंट करते आहे, बाकी काही नाही. दोघे एकमेकांच्या जवळ आले नाही पाहिजे, दोघांमधलं अंतर हे वाढलं पाहिजे, असं हा हेतू आहे तुझा सरोज वहिनी असं पण इकडे रोहिणी या सरोजला सांगते. त्यावर आता इकडे सरोज थोडीशी गालातल्या गालात हसते आणि खाली बसते. त्यावर आता इकडे रोहिणी लगेच बोलतात की आता सरोज वहिनी तर दुसरीच खेळी खेळणार आहे आणि मी तर दुसरीच खेळी खेळणार आहे, आता बघा काय होतं ते असं पण ही रोहिणी आपल्या मनाशी बोलत असते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे संगीताताई ह्या कलाला सांगतात की बघ कला, सरोज मॅडम तुझ्याशी किती मस्त बोलायला लागल्यात ना, मला खूप आनंद झालाय. त्यानंतर इकडे कलासुद्धा बोलते की खरोखर आई मला इतकं सरोज मॅडम चांगलं बोलल्या, चांगल्या कामासाठी सुद्धा सेफ्टी जागा देणार, मला खूप स्पेशल वाटलं गं आई असं पण कला ही आपल्या आईशी बोलते. त्यावर संगीताताई बोलतात की अगं प्रत्येक गोष्टीला वेळ द्यावाच लागतो, प्रत्येक गोष्टीला वेळ दिला की सर्व काही व्यवस्थित होत असतं, त्यासाठी थोडासा दम धरावा लागतो. बघ बरं तू दम धरला तर सरोज मॅडम तुझ्यावर किती छान वागायला लागल्यात ते असं पण आता इकडे संगीताताई कलाला सांगतात.
संगीताताई लगेच अंबाबाईसमोर हात जोडतात आणि बोलतात की माझ्या पुरीच्या चेहऱ्यावर असंच हसू कायमचं राहू दे. कारण सरोज मॅडम इतक्या चांगलं वागल्यामुळे कलाच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद निर्माण झालेला असतो. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे सोम ह्या आपल्या काजूच्या घरी आलेला असतो. तर सोम ह्या आपल्या दिनकररावांना बोलतो की काका तुम्ही इथे बसा आणि हा चहा घ्या, आम्ही पटकन तुमचा डब्बा भरून देतो. त्यावेळेस आता इकडे काजूसुद्धा या सोमच्या बरोबर असते. तर आता इकडे काजू आणि सोम दोघे इकडे या दिनकररावांचा डब्बा भरण्यासाठी किचनमध्ये येतात आणि दोघे आता मिळून या आपल्या दिनकररावांचा डब्बा भरत असतात. तर आता सोहम हा या काजूला बोलतो की काय गं, तुला कुणीतरी मदत करतं याचा अभिमान नाही वाटत का, असं पण आता इकडे सोहम या काजूला बोलतो. तर काजू ह्या सोमकडे बघते. त्यानंतर इकडे हा सोहम बोलतो की तू टेन्शन घेऊ नको, मी आहे ना, कशाला विचार करतेस, मी तुला मदत करेल, मी म्हणजे तुला सर्व काही मदत करू शकतो, असं पण इकडे आता हा सोहम या काजलला सांगतो. तर काजल सोहमकडेच बघत राहते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की सोहम तो डब्बा भरून दिनकररावांच्या हातात आणून देतो आणि दिनकररावांना बोलतो की मी तुम्हाला संध्याकाळी मिसळ स्टॉलच्या तिथे घ्यायला येईन, तुम्ही काळजी करू नका. इकडे आता हे दिनकरराव बोलतात की अहो सोहमराव, तुम्ही आमच्या मुलींच्या सासरचे पाहुणे आहेत आणि तुम्ही माझ्या एवढं समोरासमोर पुढे पुढे का करता? आता इकडे सोहम बोलतो की काका तुम्ही गप्प बसावो, शांत बसून राहा, फक्त बघत बसा. तेवढ्यात आता हा सोहम या दिनकररावांना सोडवण्यासाठी बाहेर जातो. तर काजू आपल्या मनाशी बोलते की हा एवढ्या पुढं पुढे काय करतोय, काय आहे याच्या मनात नेमकं, असे पण काजू आपल्या मनाशी बोलते. इकडे कला ही रूममध्ये येऊन आता त्या डिझाईनचं जे काही प्रोजेक्टचं काम असते ते करत असते. तर आता इकडे सरोज ही आपल्या मनाशी बोलते की आता अद्वैत जेव्हा घरी येईल ना तेव्हा ही लगेच तिचा डिझाईनचा प्रोजेक्ट अद्वैत समोर दाखवणार आणि बोलणार बघा झाला माझा प्रोजेक्ट, मग अद्वैत ह्या कलावर खूप खुश होईल, त्यामुळे मी ह्या मुलीचा जो काही प्लॅन आहे तो सक्सेस होऊन देणार नाही, असे पण ही सरोज आपल्या मनाशी बोलते. तर पुढे असं बघायला मिळतं की आता ही सरोज या कलाला आपल्या जवळ बोलावून घेते आणि बोलते की मला थोडीशी कडक कॉफी हवी होती ग. तर इकडे आता ही कला ही अंजूला आवाज मारते आणि बोलते की इकडे अंजू. तर अंजू पटकन घाई घाई रूममध्ये येते. आता कला बोलते की सरोज मॅडमसाठी एक कडक कॉफी घेऊन ये. तेवढ्यात आता इकडे सरोज मॅडम बोलते की अगं अंजू, तू माझी रूम आज साफ केली नाही. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही सरोज मॅडम ह्या अंजूला बोलते की नाही, तू माझी रूप अशी रूम अशी छान प्रकारे साफ केली नाही आहे. तेवढ्यात आता इकडे कला बोलते की अंजू तू एक काम कर, तू सरोज मॅडमची रूम साफ कर, मी त्यांच्यासाठी कडक कॉफी बनवते. इकडे आता ही कलाला आता ही सरोज पुन्हा बोलते की मला थोडीशी भूक लागली आहे, थोडासा मसाला मक्का पण बनवून दे. तर कला बोलते की ठीक आहे. आता कला ही इकडे किचनमध्ये जाते. तर आता इकडे अद्वैत हा घरामध्ये येतो तर सरोज मॅडम समोर बसलेले असतात. त्यानंतर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता कला ही किचनमध्ये या सरोजसाठी कडक कॉफी बनवण्यासाठी जाते. तेवढ्यात अद्वैत घरी आलेला कलाला समजतं. तर कला बोलते की हा तर घरी आलाय, माझी तर सुद्धा डिझाईनचा प्रोजेक्ट तयार नाही आहे, सॅम्पलसुद्धा तयार नाही आहे, असे पण ही कला आपल्या मनाशी बोलते. आता दुसरीकडे घरी आल्यानंतर अद्वैत आता आपल्या आईशी म्हणजे सरोजशी बोलत असतो.
त्यानंतर इकडे ही कला आता आपल्या मनाशी बोलते की अजून तर भात पण बनवायचा आहे, तांदूळ पण निवडायचे आहे, आता मी डिझाईन बनवता बनवताच तांदूळ निवडते, असे पण ही कला आपल्या मनाशी बोलते. पुढे असं बघायला मिळतं की आता कला ही तांदूळ निवडण्यासाठी घेते आणि ती डिझाईनसुद्धा बघत असते. तेवढ्यात आता समोर सरोज आणि अद्वैत दोघे बसलेले असतात, रोहिणी पण समोर असते. तर सरोज आता ह्या कलाकडे थोडीशी बघते आणि पुन्हा अद्वैतकडे बघते. कला पुन्हा उठते आणि किचनमध्ये जाऊन या सरोज मॅडमसाठी आणि या अद्वैतसाठी कॉफी घेऊन येत असते. तेवढ्यात आता अद्वैत या कलाकडे बघतो आणि अद्वैत या कलाकडे बघत आपल्या मनाशी बोलतो की हिची नेमकं एवढी घाई कशासाठी चालली, असं पण हा अद्वैत आपल्या मनाशी बोलतो. त्यावर आता सरोज मॅडम ह्या अद्वैतला बोलतात की अरे तुला माहीत आहे का, आपलं हे जे काही डील आहे हे डील बद्दल तुला आता ऑफिसमधल्या टीमबरोबर राहावं लागेल, जास्त घरी पण येता येणार नाही आहे, असं पण ही सरोज या अद्वैतला सांगते. आता ह्या सरोजचा असा प्लॅन असतो की सरोजला अद्वैतला आणि कलाला जास्त वेळ एकत्र राहून द्यायचं नसतं आणि हा प्लॅनिंग करत आता सरोज सर्व काही अद्वैतशी बोलत असते, रोहिणी सर्व काही ऐकत असते. नंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही कला आपली किचनमध्ये काम बनवत असते, समोर गॅसवर दूध पण ठेवलेलं असतं. त्यानंतर कला ही आता ते कॉफीचे कप हातात घेऊन इकडे ते कॉफीचे कप या अद्वैत आणि सरोजला आणून देते. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की कला जेव्हा या दोघांसाठी कॉफी आणून देत असते त्यावेळेस आता अद्वैत या कलाला बोलतो की अगं मी तुला डिझाईन्स बनवण्याच्या सांगितल्या होत्या, बनवल्यात का? आता कला ही अद्वैतकडे बघते आणि कला बोलते की नाही, अजून नाही बनवल्या, परंतु मी लगेच बनवून देते, असे पण आता ही कला या अद्वैतला बोलते. त्यावर अद्वैत बोलतो की अजून का बनवल्या नाहीत? त्यानंतर आता इकडे ही अद्वैत समोर जी काही सरोज बसलेली असते ती सरोज लगेच बोलते की वा, आता कुठेतरी मजा सुरू झाली आहे, आता खरं नाटक सुरू झालंय, असं पण ही सरोज आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता इकडे लॉन्ड्रीवाला हा सर्व काही कपडे घेऊन येतो आणि या अद्वैतला आवाज देतो, तर कलाही तिथे जाते आणि ते कपडे सर्व ताब्यात घेते. त्यानंतर आता कला ते कपडे सर्व या अंजूकडे ठेवण्यासाठी सांगते. तर इकडे आता ही कला समोर टेबलवरती येऊन बसते आणि थोडंसं पाणी पिते. सरोज व अद्वैत कलाकडेच बघत राहतात. तर इकडे आता पेपर बिलावाला सुद्धा दरवाजामध्ये येऊन उभा राहतो आणि पेपर बिल असं म्हणतो. तर आता इकडे अद्वैत व सरोज पुन्हा कलाकडे बघतात, तर कला लगेच बोलते की आले मी. तेवढ्यात आता अद्वैत बोलतो की थांब, आता मीच बघतो. तर इकडे अद्वैत आपल्या खिशातून पैसे घेतो आणि त्या पेपर बिलाचे देऊन टाकतो. तर इकडे आता अद्वैतचं हे वागणं बघून थोडंसं कला थोडीशी हसते. त्यानंतर आता इकडे अद्वैत आपल्या मनाशी बोलतो की हिला काय गरज आहे एवढी कामे सर्व अंगावर ओढून घ्यायची, घरात एवढी लोके असताना ही एवढी कामे अंगावर का ओढतेस, असे पण अद्वैत आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर आता इकडे असं बघायला मिळतं की समोर जो कॉफीचा कप ठेवलेला असतो तो कॉफीचा कप अद्वैत ह्या कला समोर आणून ठेवतो आणि बोलतो की इथे बस, ही कॉफी घे आणि मग डिझाईन्स कर, असं पण अद्वैत ह्या कलाला बोलत असतो. आणि त्याच वेळेस इकडे समोरून सरोज आणि ही रोहिणी दोघी बघत असतात.
तर इथं इकडे हा अद्वैत ह्या पुन्हा कलाला सांगतो की तुला एक सांगतो, तू फक्त डिझाईन्सवर फोकस कर, एवढंच तुला माझं सांगणं आहे, इथेच बस, असं पण अद्वैत या कलाला सांगतो आणि रूममध्ये निघून जातो. इकडे रोहिणी लगेच सरोजला हळूच पाठीमागून सांगते की बघ अद्वैत किती तिच्या पुढे पुढे करायला निघालास, तू मागे पडलीस बरं का सरोज, असं पण रोहिणी या सरोजचे कान भरू लागते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे रजनी मॅडम आणि अंजू किचनमध्ये असतात. तर रजनी मॅडम ह्या कलाला पाणी मागतात, तर कला बोलते की दोनच मिनिट थांबा देते. तेवढ्यामध्ये आता इकडे ही सरोज मॅडम समोर येऊन बसतात. तेवढ्यात आता तिथे आबा येतात. आबा बोलतात की वा, आज तर सूनबाईंचं खूपच कामच चाललंय, आज काय आपल्याला जेवायला उशिरा मिळेल वाटतं. तर आता इकडे सरोज बोलते की मला पण आबा खूप भूक लागली आहे. आणि मॅडम बोलतात की मी लगेच जेवायला आणते, स्वयंपाक झाला आहे. तेवढ्यामध्ये आता आबा या कलाला सांगतात की आमच्या विहीनबाईला जेवण करण्यासाठी बोलवा. तर इकडे कला बोलते की हो, लगेच बोलवून आणते. त्यानंतर आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ही कला रूममध्ये असते, अद्वैत झोपलेला असतो. तर कला बोलते की आता मला या अद्वैत चांदेकरला पैसे सुद्धा मागता येणार नाही, कारण यांनी आम्हाला खूप मदत केली आहे, असं पण इकडे ही कला आपल्या मनाशी बोलत असते. आणि तेवढ्यामध्ये आता बाहेर सौरभ आणि नैना रात्रीच्या वेळी बाहेर एकमेकांशी बोलत असतात. हा सौरभ या नैनाला खूप काही धमकवण्याचा प्रयत्न करत असतो आणि बोलतो की मला माझे पैसे दे, मला बाकी काही माहीत नाही. तर आता नैना ह्या सौरभला बोलते की अरे थोडासा दम धर. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ज्यावेळेस नैना आणि सौरभ एकमेकांशी बोलत असतात त्यावेळेस कला तिथे येते आणि कला ह्या दोघांना बघते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे सर्व बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.